आज जगभरात जागतिक निसर्ग संवर्धन दिन साजरा केला जातो. निसर्गामुळे आपल्याला अन्न, पाणी, निवारा, हवा इतकेच नाही तर निसर्गामुळे हवामान अनुकूल राहण्यास मदत होते. आपण काय करतोय तर निसर्गच मिटवायला चाललोय. थोड्याशा पैशासाठी आपण जमीन विकून मोकळे होतो. कोणीतरी बिल्डर येतो, त्या विकत घेतो, मग बिल्डिंगचं जंगल उभं करतो. आपण त्यात एक रूम घेऊन रुबाबात राहतो, पण आपल्याला ठाऊकच नसतं किंवा माहीत असलं तरी फरक पडू द्यायचा नसतो की हे घर कित्येक जंगली जीवांना बेघर करून उभारलं गेले. आपण पुशारक्या मारत फिरतो, मी घर घेतलंय, मी घर घेतलंय. सर्व जंगल संपूर्ण कोकणात, विशेषतः रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात जिथे जिथे डोंगरावरून समुद्र दिसतो अशा सर्व जागा आज NA planting उद्योगाने स्वाहा केलेल्या आहेत. या सर्व डोंगरांवर बेसुमार वृक्षतोड करून जमिनीच्या मूळ रचनेत सुरुंग लावून किंवा पोकलेन वापरून बिनडोक बदल केलेले आहेत. पाण्याचा मूळ प्रवाह वळवून किंवा बुजवून त्यात बांधकामे झालेली आहेत. उभ्या डोंगरातील जंगल तोडून त्यावर बंगलो सिस्टम उभे राहत आहेत. अशा पठारावरून खाली सुंदर निळाशार समुद्र दिसतो, पण त्याचवेळी खाली डोंगर उतारावर असलेली वस्ती ही एका धोक्याच्या दिशेने इंच इंच सरकत असते. या दोन्ही जिल्ह्यात समुद्रापासून 1 ते 3 किलोमीटरवर असलेल्या सगळ्या डोंगर पठारावर हीच स्थिती आहे. त्यामुळे या कित्येक ठिकाणी कमीत कमी एक दुर्घटना कधी ना कधी होतीच. आपण कितीतरी अशा घटना ऐकतो. आपल्या हातात काय आहे? सध्या तरी आपल्या हातात फक्त बातम्या वाचणे आणि सुस्कारे सोडून गप्प बसणे इतकाच विषय आहे. आपल्या वडिलोपार्जित जागा आपण विकलेल्या आहेत, कमिशन आपण घेतलेलं आहे, तिथे बांधकाम आपण करत आहोत. त्यामुळे सध्या आपल्या हातात काहीही नाही. कुठेही मोठ्या भूस्खलनाची बातमी वाचली की मला हर्णे दापोली रस्त्यावर डोंगर कापून बांधलेल्या बंगलो स्कीमची दृश्य डोळ्यासमोर येतात.
हे फक्त एक उदाहरण नाही, तर कोकणात समुद्र सानिध्यात असलेला एक एक डोंगर अशा शेवटच्या घटका मोजत आहे. महसूल अधिकारी, बिल्डर, इस्टेट एजंट, कंत्राटदार, प्रत्येकजण आपापल्या परीने या डोंगरांना खचण्याच्या दिशेने आपले प्रयत्न करत आहेत. भूस्खलन होऊन खालची कोकणी गावे गाडली गेली की योग्य आणि चांगली नुकसान भरपाई मिळवण्याचे प्रयत्न करणे इतकंच आपल्या हातात आहे. निसर्गाची संपत्ती नाहीशी करतो आणि मग तिथे आपण बिल्डिंग उभी करतो. पण मला एक कळत नाही, मुळात आपण कधी जमिनीचे मालक नव्हतोच. आपल्याला पूर्वजांनी जमीन कसायला दिली होती. आपण जातेवेळी आपल्या येणाऱ्या पिढीला ती पुढे द्यायची आहे. ही परंपरा जपायची आहे, ती विकायची नाही. कारण मुळात ती आपण खरेदीच केलेली नव्हती. मग आपण मालक कसे झालो? आपण हा विचार एकदा केलाच पाहिजे. जर आपण पुढच्या पिढीला ती नाही दिली तर पुढची पिढी येऊन करणार काय? आंबा, फणस, काजू हे तर त्यांना दुर्मिळ होऊन जातील. त्यांना साधी शुद्ध हवा नाही, पाणी नाही मिळणार. मग ते जगणार कसे? त्यांना गाव आणि आपलेपणा कळणार कसा? तुम्ही त्यांचं भविष्य घडवत नाही तर गाडताय. हे जमीन विकताना लक्षात ठेवा. आज आपण चार पैसे घेतो, थोडे दिवस मज्जा मारून आपण जाऊ. येणाऱ्या पिढीचं काय? त्यांचा कधी विचार केलाय? चला तर मग जाणून घेऊया पाण्याविषयी. पाणी हा एक नैसर्गिक स्रोत आहे. पाण्याला अमृत आणि जीवन म्हटले जाते, परंतु आज हे पाणी दुर्मिळ होत चालले. जगातील अनेक भागात पाण्याची कमतरता निर्माण झाली आहे. त्यामुळे पाण्याची काळजी घेणे आणि वाचवणे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. पाणी वाचवण्यासाठी आपण छोट्या मोठ्या गोष्टी करू शकतो. त्यासाठी जंगलतोड थांबवणे गरजेचे आहे.
जंगल नसेल तर पाऊस कुठून पडणार? पाऊस हा झाडांवर अवलंबून असतो. जिथे जंगल जास्त तिथे जास्त पाऊस हे आपण अनुभवलंय. पण आपले डोळे काही उघडत नाही, तरी आपण आपल्या जमिनी जंगल तोडायला देत असतो. या वर्षीचेच घ्या, जून महिना संपत आला तरी गरमी काही कमी होत नव्हती. कारण का? आपण जंगलच नाहीसं करत चाललोय. तर आपल्यावर निसर्ग कोपणारच ना. आता बघा, कधीही पाऊस पडतो, कधी पण अचानक गरमी वाढते. हे निसर्गाने नाही केलं, हे आपणच केलेलं पाप आहे. आपण निसर्गाला दोष देऊ नाही शकत. निसर्ग आपलं काम बरोबरच करतो, पण आपणच निसर्गाच्या कामामध्ये हस्तक्षेप करत असतो. कधी जंगल तोड, कधी जंगलाला आग लावा, हे काम कोण करतं? माणसं करतात ना. आपल्या हाताने आपली नसाडी करतो आपण. आपण खूप न्यूज बघतो, पाणी वाचवा, झाडे लावा, हे करा ते करा, पण आपण दुसऱ्यांना ज्ञान देत बसतो. व्हॉट्सअपला व्हिडिओ स्टेटस ठेवतो, पण यापुढे जाऊन काही आपलं कर्तव्य आहे हे आपण विसरतो. आपण स्वतः त्याचं पालन करत नाही, हेच मोठे दुर्दैव आहे. आपण निसर्गाला जपलं तर निसर्ग आपल्याला जपेल. निसर्गामध्ये माणसांपेक्षा अन्य प्राणी पण खूप आहेत, त्यांचंही जीवन निसर्गामध्येच आहे. आपण जर जंगलतोड करत बसलो तर प्राण्यांनी कुठे जायचं आणि त्यांनी खायचं काय? आपण याचा कधी विचार करत नाही. मग आपण बोंब मारत बसतो. प्राणी शेतात येतात, नुकसान करतात. अरे प्राण्यांना जागाच राहिली नाही तर ते करणार काय? शेतात येणारच ना. जंगलच राहिले नाही तर पाणी, हवा कुठून भेटणार? मग ते शेतात येतात आणि शेतात नुकसान करतात. याला दोषी कोण? आपणच आहोत ना. जंगलात राहणाऱ्या प्राण्यांनी कुठे जायचं? ते माणसांच्या वस्तीमध्ये येणारच ना. पूर्वीच्या काळात माणसं निरोगी होती, शुद्ध हवा, पाणी त्यांना मिळत होतं. आताच्या काळात प्रदूषण भयंकर वाढलंय. माणूस शरीराची स्वच्छता ठेवतं, पण निसर्गाची स्वच्छता ठेवायला विसरतं किंवा जाणून बुजून टाळतो. पूर्वी कधीच न घडलेले अनुभव हल्ली येऊ लागलेत. त्यामुळे आपले शरीर दुखते आणि घसा भरतो, ताप, खोकला आणि श्वसनाचा त्रास सुरू होतो.
आपल्याकडे अस्थमा आणि ॲलर्जीची सर्दी हे प्रमाण इतकं वाढलंय की 5-6 जणांमागे एखाद दुसरा सर्दीने त्रस्त दिसतोच दिसतो. म्हणून जीवनसत्वे मुबलक मिळण्यासाठी आणि इतर गोष्टी आपल्या शरीराला मिळवण्यासाठी आपण प्रयत्न करून झाडे लावली पाहिजेत. नैसर्गिक शेती करण्यावर भर दिला पाहिजे. निरोगी राहण्यासाठी निसर्ग टिकला पाहिजे आणि ते फक्त माणसांच्या हातात आहे. पण आपणच निसर्गाच्या सानिध्यात राहून सुद्धा त्याबद्दल विचार करत नाही. देवासमोर उभे राहून तुम्ही काय मागता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता हे खूप विचार करण्यासारखं आहे. आपल्याला वाटतं पैसा आहे तर सगळं आहे, पण आपण हेच समजत नाही. जीवन म्हटले की माणूस म्हणून जगण्यासाठी निसर्ग महत्त्वाचा आहे. तो असला तर आपण असू, एवढंच मला वाटतं. म्हणून आपण निसर्गाला जपलं पाहिजे. धन्यवाद.